नमस्कार, मी अंकुर वाढवे आणि आत्ता आम्ही आहोत सर्किट हाऊस या नाटकाच्या सेटवर. आता सर्किट हाऊसचा शिवाजी रंगमंदिरला दादरला प्रयोग आहे. आणि हे सर्किट हाऊस काय आहे, तर सर्किट हाऊस सर्वसामान्य जसे सर्किट हाऊस असतात तसं सर्किट हाऊस आहे, पण यात फार अचाट गोष्टी घडत जातात. कारण इथे एक मंत्री आहे पोपटराव चावरे, जो संजय नार्वेकर सर परफॉर्म करतायत आणि मी एक जासूस आहे, जासूसचं कॅरेक्टर करतोय आणि या मंत्र्याच्या मागावर मी आहे गेल्या अनेक दिवसापासून. आणि ह्या सर्किट हाऊसपर्यंत त्यांच्या मागावर मागाला पाठलाग करता करता मी सर्किट हाऊसला येतो आणि सर्किट हाऊसला येऊन मी अडकतो. मी अडकल्यामुळे मंत्र्याचे म्हणजे पोपटराव चावरेचे काय प्रॉब्लेम्स होतात, त्यानंतर मग अजून काय काय कॅरेक्टर आत येतात, त्यामुळे ह्या गोष्टी घडत घडत एवढ्या वेगाने गोष्टी घडतात या. कारण एक फार्स आहे आणि फार्सला साजेसच असे मुवमेंट्स आहेत, एक अशा घटना आहेत आणि खूप धमाल येते करताना पण आम्हाला धमाल येते आणि प्रेक्षकांना पण खूप मजा येते. कारण ह्या नाटक 2014ला पहिल्यांदा सुरू झालं होतं, तेव्हा ते सातत्यानं चालत होतं. त्याचे 200-250च्या वर प्रयोग झालेत आणि लॉकडाऊनच्या आधी काही कारणास्तव नाटक बंद झालं. आता हे नाटक परत नव्याने सुरू होत आहे, नव्या दमाने सुरू होत आहे आणि नव्या जोशाने चालू होत आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की नक्कीच आपल्या जवळच्या नाट्यगृहात याचा प्रयोग लागला असेल सर्किट हाऊसचा, तर नक्की आपल्या परिवारासह आपल्या मित्रपरिवारासह येऊन नक्की बघा. नाटकानं खूप साऱ्या गोष्टी दिल्या आहेत. एक तर मला एक कॉन्फिडन्स दिला की ह्या नाटकाने की आपण एक कलाकार आहोत आणि आपणही काम करू शकतो. ह्या सर्किट हाऊसपासून एक मला वेगळा माझ्या करिअरसाठी वेगळा एक टर्न मानला जातो, मानतो मी. कारण 2014ला जेव्हा मी पासआउट झालो तेव्हा माझ्याजवळ काही काम नव्हतं. मी सगळं काम धाम सोडून मी गावी गेलो होतो. पण जसं हे नाटक सरांनी मला दिलं, मला फोन केला की अंकुर सर्किट हाऊस करतोय आणि केंकरे सरांचा मला फोन आला की हे नाटक करतोय आणि ते एक कॅरेक्टर आहे. सो ह्या नाटकावरूनच इतर नाटकं आणि सिरियल्स आणि पिक्चर्स मिळत गेलेत. ह्याच नाटकाच्या प्रमोशनसाठी आम्ही पहिल्यांदा चला हौद्याला ॲज अ गेस्ट म्हणून गेलो होतो. त्यानंतर हवाई उद्यामधून मला 2-3 वेळा बोलवणं पण आलं होतं, पण ह्या नाटकाचे प्रयोग एवढे तुफान लागले होते त्यामुळे मला तेव्हा करता नाही आलं. पण कालांतराने नंतर मी त्या चला हौद्याचा एक भाग झालो. तेही या नाटकाचाच एक महत्त्वाचा भाग मानतो मी. आणि नाटकाने एक शिकण्याची वृत्ती माणसाची तयार होत असते. म्हणजे नाटक करताना फक्त आपणच काम करतो म्हणजे आपण परफॉर्म करतो म्हणजे आपण पूर्ण आपल्याकडे लक्ष नसतं, समोरचा काय करतो किंवा मग संजय सर काय करतात किंवा इतर पात्र काय काय, त्यांच्या टायमिंग काय आहे, त्यांचा प्लस पॉईंट काय आहे, किंवा मग एका टायमिंगमध्ये कुठल्या टायमिंगमध्ये लाफ्टर चांगला मिळू शकतो किंवा मग काय मुवमेंटने लाफ्टर क्रिएट होऊ शकतो, या छोट्या छोट्या गोष्टी शिकायला मिळतात. खूप सारे गुण आहेत संजय सरांचे. त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा गुण की ते जेवढे कलाकार म्हणून जेवढे मोठे आहेत तेवढेच एक माणूस म्हणून खूप मोठे आहेत. कारण त्यांचा एक बाकी सहकलाकारांसोबत मिळून मिसळून राहण्याचा एक स्वभाव, सहकलाकारच नाही तर एकंदरीत नाटकाच्या निगडीत जे जे लोक आहेत, म्हणजे बॅकस्टेजवाले असो, मेकअपवाले असो, सेटिंगवाले असो, म्युझिकवाले, सगळ्यांना ते सोबत घेऊन चालतात, सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहतात. हा गुण मला शिकायला मिळतो. आणि त्यांच्या खूप गोष्टी आहेत, म्हणजे वाचन खूप तगडं आहे. म्हणजे आम्ही जेव्हा डिस्कशन करतो कुठल्या गोष्टीवर तर आमचं बराच वेळ त्या गोष्टीवर डिस्कशन चालू असतं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्याकडून एक मिळतात. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात आपण कुठल्या ना कुठल्या प्रेशरमध्ये, कुठल्या ना कुठल्या टेन्शनमध्ये असतो, त्याचं टेन्शन आपल्या डोक्यात असतं आणि ते टेन्शन तुम्हाला घालवायचं असेल, तुम्हाला मन मुराद हसायचं असेल तर नक्की सर्किट हाऊस या नाटकाचा प्रयोग तुम्ही तुमच्या जवळच्या थिएटरला लागल्यास नक्की बघा.
माझ्या जवळ आला. हे चिंताचं थोरलं बंधू कांता.
कधी? अहो कसं?
अरे तुझा थोरला भाऊ आहे, मला तुझ्यापेक्षा जास्त माहिती आहे, तुझ्या घरचं मला माहिती आहे. चिंता जेव्हा लग्नाला आलं ना म्हणून रागावलं, माझा भाऊ नाही म्हणतो. तिच्या चल घे भावाला जाता चल घ्या, रागवायचं नाही, ते बस चल. हा एवढा रागवतोय भावावर. अरे तू याला कुठला काय तो भाऊ पण नाही हे झाला, नाराज झाला. तो म्हणतो चिंता तर लग्न अटेंड करू शकलो नाही, ठीक आहे लग्न नाही तर नाही, त्याचा हनीमून तरी अटेंड करतो. इकडं समाजानं दुर्लक्षित घटकांविषयी चर्चा करायलोय, तर त्यांच्याविषयी सविस्तर चर्चा करायला आज आपण इकडं जमलेलो आहोत. आमच्या दोघांचं इकडं मीटिंग आहे.
मीटिंग मीटिंग, चर्चा चर्चा, मीटिंग आहे.
साहेब, तुम्हाला मीटिंग असं म्हणत आहे का?
हो, उर्मट बुडाच्या तेच बोललो ना वा आम्ही तेव्हा आम्हाला डिस्टर्ब नको. चल जा. तर आज आपण आज चल जा, आज जा ना बाबा.
साहेब, आम्ही पण दुर्लक्षित वर्गात येतो, आमच्याकडे पण कोणीच लक्ष देत नाही. काहीतरी द्या ना साहेब.
तुझ्या आईला सतत आपल्याला काही ना काहीतरी मागत बसता, हे पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे. एवढी मागाशी ऑर्डर दिली आहे खाली, ती पहिली घेऊन ये असाल.
आणतो आणतो आणतो.
तर आज आपण इकडं समाजानं दुर्लक्षिलेल्या घटकांविषयी चर्चा करायला.
चला सुरू करूया चर्चा.
काही चर्चा करायला सर्किट हाऊस बुक केलं होय? ज्या कामाकरता बुक केलं ते काम सुरू करूया. चला या तुझ्या आईला. काय?